नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, परळी बीड येथून. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी परळी नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी बसले आहेत बेमुदत उपोषणाला. या संपामुळे परळी नगर परिषदेतील अनेक विभागातील कामं ठप्प झाले असून यामुळे परळीतील नागरिकांना याची प्रचंड गैरसोय होत आहे. प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशीच चर्चा सध्या शहरात आहे. 24 तास आपल्या सेवेत असणारे नगर परिषदेचे कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी आज रस्त्यावर उतरले आहेत व त्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उगारले आहे. यामध्ये अधिकाऱ्यापासून ते कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वच विभागाचे कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. यामुळे नाहक परळीकरांना वेठीस धरली जात आहे अशीही चर्चा होत आहे. त्यामुळे ह्या आंदोलनाला तात्काळ न्याय मिळावा अशीच मागणी आंदोलनकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
कर्मचारी एकजुटीचा. कर्मचारी जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, सेवार्थ आयडी, सेवार्थ आयडी, सहाय्यक अनुदान, सहाय्यक अनुदान, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन. आवाज सगळ्यांचा.
एकच मिशन.
एक.